जय श्रीराम, जय गोमाता. मी Sairaj Agosti आपल्या सगळ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आम्ही निघालोय कोल्हापूरला, म्हणजे बेळगावची गाडी पकडायची आणि खिनी वाटाला उतरायचं, जरा काम आहे त्यासाठी चाललोय. माझ्यासोबत आहे ओम आहे. आम्ही आता तिघं जण चाललोय. ओम आहे तिकडे, पार्थ आणि पार्थच थांबलाय आणि तिकडे बॅगा वगैरे सगळं तिकडे आहे. तो म्हणून चला आपण भेटूया एस टी मध्ये. मित्रांनो, आम्ही बसलोय आता एस टी एस टी भेटली आहे. हे बघा, हे दोघं जण इथं बसले आणि आम्ही इथं बसले. पाठीमागे बसणार होतो पण पाणी होतं इथं. तो आता किनी वठारला जायचंय. बघूया आता कंडक्टर येत आहेत हळू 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 आमच्याकडं. हा काय पण नको बोलत यार. चला आपण तोपर्यंत जाऊया, प्रवास करूया हळू हळू. तर ना आम्ही आलो आता भावाच्या इथं. हे कुठे आलो आपण आता? पार्थ कुठे आले? किनी पठार, किनी वठार, किनी वठार मध्ये आलोय. किनी ना किनी वठार, किनी वठार मध्ये.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आम्ही आलोय मित्राच्या घरी आणि वठारमध्ये. आता आम्ही जाणार आहोत कोल्हापूरला शॉपिंग करायचे. तोपर्यंत सरप्राईज आहे तुम्हाला. आणि पुढचे शॉर्ट आहेत ते खूप चांगले चांगले येणार आहेत. तुम्हाला कल्पना असेल तर तुम्हाला समजलं असेल मी काय वस्तू घेणार आहे काय नाही ती. सो तोपर्यंत वेट करा आणि वॉच करा. Tata, bye bye.
मित्रांनो बघू शकता तुम्ही आता हा रूमचा व्ह्यू आहे सगळा. इथं चप्पल काढलेले आहेत आम्ही. भावाची रूम आहे ही. आणि बाजूचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, किती छान असा व्ह्यू आहे, मस्तपैकी किती छान आहे बघा, खूप छान आहे. आणि आपला तिथं असा भगवा फडकताना तुम्हाला दिसतोय की नाही काय माहित नाही. हा बघा
किती छान असं आहे ना. म्हणून सांगतो मला की फिरा फिरा, फिरलं तर आपण एन्जॉयमेंट भेटते आपल्याला तेवढी. तर फिरायचं आणि किरकिर किरकिर करत नाही बसायचं, मला इकडं नाही जायचं, मला तिकडं नाही, असं जरा करत बसायचं नाही. फिरायचं मस्त की मजा करायची. मी कामासाठी आलो होतो, काम झालंय माझं, काम संध्याकाळी पण एक आहे, काम झालं तेही होईल. कामं करता करता थोडं थोडं एन्जॉयमेंट करायची हो, नाही केलं की आई. मित्रांनो आम्ही आता निघालोय. सो चला, हे बघा आम्ही सगळेजण निघालो आता. उठतो मित्रांनो, आता रिक्षा भेटली, आता आम्ही चाललोय वडगावला. सो बघू शकता तुम्ही, यो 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 बी आहे. <laughs> तर बाहेर हा नजारा बघू शकता तुम्ही, नजारा. मित्रांनो आम्ही आता सिटी बस मध्ये बसलोय आणि चाललोय कोल्हापूरला. आता भेटली, आता पास काढला, सगळ्या गोष्टी झाल्या, आता आम्ही चाललोय कोल्हापूरला. सो भेटूया. पण दुकान कुठे आहे? आम्ही आलो इथं आता दुकान शोधतोय केव्हापासून. आता ये दुकान शोधतोय आम्ही, दुकान शोधतोय, दुकान शोधतोय, दुकान दुकान, हमको दुकान नहीं मिल रहा, हमको दुकान मिल गया है तो चलो. चला दुकान भेटलंय आम्हाला, आम्ही जातोय आता दुकानात. दुकानात भेटल्यावरती तुम्हाला भेटतो. मित्रांनो आम्ही घेतला आता ड्रोन, बघू शकता तुम्ही, ई अठ्ठ्याऐंशी प्रो घेतलाय. आता ह्याचा पण ब्लॉग येईल, आम्ही उडवतो कसा, सुरुवातीला प्रॅक्टिससाठी घेतलाय. बघूया आता आपण कसा काय उडवायचा आहे ते. सो ट्राय करताना बघूया तोपर्यंत. मित्रांनो आम्ही आता आलोय रेल्वे स्टेशन आहे इथे, बघू शकता इंडियन फ्लॅग आपला मस्तपैकी. रेल्वे स्टेशन बघू शकता तुम्ही पूर्ण छत्रपती शाहू आणि मग हे. आता आपल्याला थांबायचंय कुठं?
आपला अंबाबाई मंदिर.
पण आता स्टॉपवर कुठे थांबायचं? इथे ना, इथं आम्ही आता थांबणार आहोत.
इकडे जायचं सरळ. सो जाऊ, चला. जाताना इकडे पण ज्वेलरमध्ये पण सगळे अंबाबाईच्या मूर्ती वगैरे, कोल्हापुरी तेव्हा त्या चालू असतं सगळे, कोल्हापुरी चप्पल वगैरे सर्व काही इकडे मिळतं. आणि कोल्हापूर आहे म्हटल्यावर सर्व काही आरामशीर असतं. सो देवळात जाऊन भेटूया आपण, चला बाय बाय. ते समोरचं आहे ना, समोरचं त्याला भवानी मंडप असं म्हटलं जातं. आणि इकडं लॅम्प वगैरे पण बघा, इथं देव देवदर्शन आहे म्हणून, देवाचं ठिकाण आहे म्हणून ते लॅम्प वगैरे पण सेम तसं आर्किटेक्चर सेम केलंय देवाच्या टायमाचं. आणि ते समोरचं आहे ते भवानी मंडप असं त्याचं नाव आहे. तर आपण तिथून आतमध्ये जाणार आहे. तिथं आतमध्ये गेल्यावरती मी तुम्हाला भेटतो, चला. मित्रांनो हे बघा, इकडं पण सेम तसंच आहे, माऊलीचं हे आहे सगळे फोटोज वगैरे सर्व दुकान ही सगळी इथं असे मांडलेली असतात हे जे. हम्म आणि हा समोर आपलं आहे ते मंदिर भवानी मातेचं, आपलं अंबाबाईचं. चला आपण आता आपल्या देवळात जायचं, बाकी काही नाही. आतमध्ये शूट बोलतात की अलाव नाही आहे, बघूया. अलाव नाही आहे पण खूप चांगलं आहे असं इथं भरपूर. आता इथं आलोय भवानी मंडपच्या इथं. आता इथून आपण आणि किती छान असं आहे बघा ती स्ट्रक्चर वगैरे ते आहे ना, खूप असं जुन्या पद्धतीचं आणि खूप चांगलं असं. सो आपण आता आतमध्ये जाऊया. मित्रांनो आम्ही आम्ही आता आतमध्ये आलोय, शूटिंग बंद आहे तरी पण मी शूटिंग करतोय. लाईन बघू शकता तुम्ही, लाईन खूप आहे, अजून दोन दीड दीड दोन तास तरी आरामशीर लागेल.
मित्रांनो, आता आम्ही बाहेर आलोय. तब्बल अं, दीड तास झाले असतील. हो, दीड तास. थांब ओम, ओम जरा साईड. दीड तास झाले असेल. दीड तासाने मी आता बाहेर आलोय. खूप लाईन होती आणि हा बघा किती छान असं व्ह्यू आहे इथे. ही सर्व दुकान इकडे आणि आता गर्दी खूप वाढत गेली. आता शुक्रवार आहे आज. हा बघा, मित्र आपले फोटो काढतात त्यांचे फोटोंचे. पण व्ह्यू आज चांगला आहे. चंद्र पण दिसतोय इकडे, पण काहीतरी हे आहे. पण हे स्टोअर वगैरे ना म्हणजे खूप चांगले असे पद्धतीने आले. तब्बल दीड तासाने आले ना, पाय जाम दुखायला लागले. लांब घेऊ का? आणि ते बघू शकता तुम्ही, छान असं व्ह्यू. मित्रांनो, महालक्ष्मी पालखी भेटली, सोन्याची आहे, हे बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. आणि सोने लिहिले ना, बावीस किलो सातशे ग्राम सोने आहे. सुवर्ण चौऱ्या दोन, मोचरे दोन, सोने तीन किलो चारशे अठ्ठ्याऐंशी ग्राम, एकूण सव्वीस किलो अठ्ठ्याऐंशी ग्रॅमची ही फक्त पालखीच आहे. मित्रांनो, आता आलोय एस टी वठारमध्ये आणि आता ही सगळी पोरं सगळी मी आले इथं कोल्हापूरचे आहेत आणि माझ्यासोबतचे आहेत. हा तोंड ना तुझ्या तोंडावर मारा पाहिजे. अं, तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. आणि आत्ताचा एक ब्लॉग येईल, परत अजून एक ब्लॉग येईल, अजून एक ब्लॉग येईल. पण कोल्हापूरमध्ये मी तीन दिवस आहे, तीन दिवस माझं काम आहे, मग तीन दिवस थांबणार आहे आणि तीन दिवसाचे व्लॉग येतील. सो लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं, शेअर करायचं आणि कमेंट करायचं. कोणता पार्ट आवडला तो कमेंट करायचा. तोपर्यंत बाय बाय.